रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. जनावर जेव्हा कुचमतं आणि कुठल्या रोगामुळं जनावर कुचमलेलं आहे, जनावरांमध्ये टक्कर झाली का एखाद्या जनावराने एखाद्या जनावराला मारलं, एखाद्या शेळीने एखाद्या शेळीला मारलं किंवा मेंढीला मारलं किंवा त्या जनावराच्या अखाद्य वस्तू म्हणजे नको असलेला पदार्थ खाण्यात आला तर जनावर म्हणजे अस्वस्थ होतं, रवंत पूर्णपणे बंद करतं आणि नुसतं असं सुस्त उभा राहतं दिवा झाल्यासारखं. मग अशा वेळेला काय करावं काय नाही, डॉक्टरांना बोलवतो आपण, अनेक उपाययोजना करतो, कारण काय झालंय हेच लक्षात येत नाही. आणि मी जो हा उपाय सांगतोय लक्षात ठेवा, तो याच्यासाठी सांगायला लागलोय की जेव्हा तुम्हाला जनावराला काय झालंय हे माहीत नाहीये, किंबहुना डॉक्टरांना सुद्धा निदान होत नाहीये, जनावर पूर्ण रवंत करावयाचं थांबतंय आणि त्याचा त्रास कोणता आहे हे तुम्हाला लक्षात येत नाही, किंवा जनावर अचानक लंगडायला सुरुवात होती. लक्ष द्या या गोष्टीवरती, आपण दुर्लक्ष करून चालत नाही. किंवा जनावर काय करतं, त्याला म्हणजे कुठलं भानच राहत नाही, म्हणजे आपण विष्ठा केली किंवा जिथे घाण आहे तिथे जाऊन बसतं, पाण्यात उभं राहतं, किंवा जनावर जास्त उन्हात फिरून आल्यानंतरची बी ही अवस्था होते आणि नुसतं असं श्वास घ्यायला जनावर सुरुवात करतं आणि मोठमोठ्यांदा श्वास घेऊन त्यातल्या त्यात पिल्लांना होणारे हे सर्वात जास्त रोग आहेत, लक्षात ठेवा. आणि या रोगातून त्या पिल्लांची जनावरांची मुक्तता करण्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ आणि आत्ताचा उपाय हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, लक्षात ठेवा. तो मी तुम्हाला सर्वांना सांगतोय. तर प्रथम मोठ्या जनावराच्या बाबतीत की जे लाखा लाखाला दीड दीड लाखाला आणलेले असतात, बैलाच्या बाबतीत शर्यतीचा बैल असेल किंवा गाय असेल, जर्सी गाय असेल, म्हैस असेल, आणि अशा वेळेला ते जनावरं म्हणजे खाणंपिणंच बंद करतं, रवंत बंद होते म्हणजे खाणंपिणं बंद करतं, हळूहळू जनावर खंगत जातं आणि कालांतराने मृत्यू होतो, त्या मालकाचा खूप काही लॉस होऊन जातो. तर हे न होण्यासाठी बरोबर पाव किलो कांदा घ्यायचा, लक्षात ठेवा. आता हा पाव किलो कांदा घेताना पांढरा कांदा 125 ग्रॅम आणि लाल कांदा 125 ग्रॅम असा घ्यायचा आणि या कांद्याचा रस पूर्णतः मिक्सरमध्ये बारीक करून या कांद्याचा रस काढायचा. थोडंसं त्याच्यामध्ये पाणी होता, 2-3दा रस काढून घ्यायचा. साधारण हा रस 300 ml ते 400 ml एवढा रस मोठ्या जनावरांसाठी कमीत कमी 300 ml इतका झाला पाहिजे आहे. आणि एवढा रस काढून घेतला की जेवढा तुमचा रस निघालेला आहे कांद्याचा, या दोन्ही कांद्यापासून, तेवढ्या रसाच्या तिप्पट, म्हणजे 300 ml जर तुमचा रस निघाला असेल तर त्याच्या तिप्पट दही मिसळायचं त्याच्यामध्ये. कांद्याचा रस त्या तिप्पट म्हणजे आता 900 ml दह्यामध्ये, हा साधा सोपा 1 लिटर दह्यामध्ये हा कांद्याचा रस मिसळायचा आणि हा कांद्याचा रस सकाळ सायंकाळ एकाच वेळेला, हे एकाच वेळेला पाजायचं मी सांगितलं, सकाळी एकदा आणि सायंकाळी एकदा त्या जनावराला पाजायचं. असं कुठंपर्यंत करायचं तर जोपर्यंत ते जनावर पूर्णतः बरं होत नाही तोपर्यंत साधारण 7 ते 8 दिवस करायचं. आणि मध्ये त्या जनावराला, मोठ्या जनावराला एक साधारण 5 चमचे उडीद डाळ आणि 5 चमचे मुगाची डाळ शिजवायची, त्याच्यामध्ये 2 चमचे हळद टाकायची, थोडंसं आलं किसून बारीक करून टाकायचं आणि दालचिनी पावडर एक चमच्याभर त्याच्यामध्ये मिसळायची, उकळवायचं ते चांगलं आणि मिक्सरमध्ये ही पेस्ट बारीक करून घ्यायची. लक्षात ठेवा या गोष्टी. आणि ही बारीक करून घेतलेली पेस्ट 1 लिटरच्या बॉटलमध्ये भरायची आणि त्या जनावराला ती पाजायची. दिवसातून कमीत कमी एकदा तर पाजणं आवश्यक. तर ते जनावर तुमचं बसलेलं जनावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खायला सुरुवात करतं. आता ही जी मी उडीद डाळ आणि मुगाची डाळ जी सांगितली ते पूर्ण तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोठ्या जनावरासाठी 3 चमचे हिमालयन 32 पावडर टाकायची किती चमचे सांगितलं मी? 3 चमचे. आणि उकळताना सांगितलं 2 चमचे हळदीचे टाकायचे म्हणून. आणि ते एकत्रित करून मूग डाळ, उडीद डाळ आणि हे आता सांगितलेलं मिश्रण हे एकत्रित करून दिवसातून एकदा त्या जनावराला पाजायचं. असं फक्त 2 दिवस, 1 दिवस केलं की तुमचं जनावर सायंकाळी खायला सुरुवात होईल, त्याची रवंथ सुरू होईल. त्याचा पेन जो आहे लक्षात ठेवा, तो पेन पूर्णतः त्याचा नाहीसा होईल. जर जनावर गाभण असेल तर गाभण असणाऱ्या जनावरांना फक्त याच्यामधलं जे मी अद्रक सांगितलेलं आहे, आलं सांगितलेलं आहे, ते आलं फक्त टाकायचं नाही त्याच्यामध्ये. त्या आल्याऐवजी मग लिंबू पिळायचं गाभण जनावरांसाठी. लक्षात ठेवा ह्या गोष्टी. आणि हे जर तुम्ही 2-3 दिवस केलं तर मोठं जनावर बरं होईल. आता असाच डोस छोट्या जनावरांसाठी म्हणजे शेळी मेंढीसाठी करायचा. फक्त जे प्रमाण मी सांगितले ते आता 1 लिटर मी पाजायला सांगितलं, त्याच्याऐवजी 100 ml मोठ्या शेळीला आणि मध्यम प्रकारचं जर समजा 7-8 महिन्याचं करडो आहे किंवा बोकड आहे किंवा मेंढा असेल, कोकरू असेल, त्याच्या बाबतीमध्ये 50 ml सकाळ आणि सायंकाळ. हे लक्षात आलं तुमच्या? दोन्ही औषधं बरं का, मी पहिलं दह्याचं आणि कांद्याचं सांगितलेलं तेही 50 ml पाजायचं, आणि जे उडीद डाळ आणि मुगाची डाळ याचं सांगितलेलं तेही 50 ml पाजायचं. आणि जर लहान पिल्लं असतील, आता लहान पिल्लामध्ये ही मरतूक जास्त आहे, लक्षात ठेवा. या आजाराने लहान पिल्लामध्ये मरतूक जास्त होते. फक्त धापा टाकतं, मोठ्या मोठ्यांदा धापा टाकतं आणि सकाळी सुरुवात झाली सायंकाळी तर मरून जातं. आणि अशा पिल्लांना म्हणजे कुठल्याही प्रकारची केमिकल्स पाजणं हे योग्य नसतं. त्याच्यामुळं थोडासा कांद्याचा रस 1-2 चमचे, 2 चमचे दही एकत्रित करायचे आणि ते पाजायचं. कांद्याचा रस आणि दही 2 चमचे किंवा 1-1 चमचा, अतिशय लहान पिल्लू असेल तर 1-1 चमचा त्या पिल्लाला सकाळी एकदा आणि सायंकाळी एकदा पाजायचं. आणि मुगाच्या डाळीचं प्रमाण कमी घ्यायचं. आता हे जेवढं प्रमाण सांगितलंय त्याच्या पटीतच खाली प्रमाणाला या. मात्र एवढे सगळे पदार्थ त्याच्यामध्ये मिक्सअप करणं आवश्यक आहे. थोडीशी दालचिनी घ्या, थोडंसंच अद्रक घ्यायचं. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर ते तुमचं पिल्लू निश्चित वाचेल. आता व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून लोक ओरडतात, तर मी अगदी इन डिटेल माहिती सांगितली मोठ्या जनावरांसाठी. लहान जनावरांसाठी त्या पद्धतीनंच प्रमाण घ्या. तुम्हाला काय झालंय हे कळना, मात्र जनावर सुस्त पडून राहिलेलं आहे, ते तुम्ही ताबडतोब करा. तुमचं जनावर एका दिवसाच्या आत उठून बसेल.
भगवंताचं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं असेल तरच हे प्रयोग करा, तरच हे प्रयोग यशस्वी ठरतील. कुठल्याही उद्योगधंद्यासाठी हा चॅनल मी चालू केलेला नाही. माझ्याकडे असलेलं ज्ञान गोरगरीब पशुपालक आहेत त्यांच्यापर्यंत पोचावं यासाठी दिलेला आहे. पुन्हा मग बाकीचे व्हिडिओ तुमच्या फायद्यासाठी सांगतो, माझा फायदा याच्यामध्ये नाही, नगण्य. आलं का लक्षात? आणि न करता चॅनल सबस्क्राईब न करता उपाययोजना करून पहा, अनुभव निश्चित तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.